Thane जिल्ह्यातील बदलापूर या गावामध्ये राहणारी डॉक्टर किरण शिंदे यांचा विवाह होऊन बरेचसे वर्ष झाले होते. त्यांना मुलं बाळ देखील होते, सर्व सुखी संसार देखील होता. परंतु किरण शिंदे या डॉक्टर महिलेचे काहीही कुठेही अफेअर नव्हते. प्रामाणिक होती. संसारामध्ये मेहनतीने वैद्यकीय क्षेत्रामध्ये ते डॉक्टर म्हणून कार्यरत होती. बदलापूर या गावामध्ये घडलेली ही भयानक घटना आहे. क्षुल्लक संशयावरून डोक्यामध्ये खलबत्ता घालून जीवानिशी मारण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. गळा दाबण्यात आलेला आहे स्वतः तिच्या पतीकडून. संध्याकाळची वेळ होती आणि संध्याकाळच्या वेळेला 9-9:30च्या आसपास तिच्या मोबाईलवरती, किरण शिंदे डॉक्टर महिला शिंदेच्या मोबाईलवरती एक मेसेज आला, nice DP. आणि तो मेसेज ज्याने पाठवला तो किरण शिंदेचा क्लासमेट होता. मैत्री होती. क्लासमेट असल्यामुळे व्हॉट्सअप चॅटिंग मेसेज वगैरे हाय हॅलो चालणार. मेसेजच कसं काय आला या संशयापोटी सर्व जेवण खावणं झाल्यावर, मुलं बाळं झोपल्यानंतर तिला टॉर्चर करायला सुरुवात केली आणि तिच्या डोक्यामध्ये खलबत्त्याने वार करायला सुरुवात केली. रक्तस्राव सुरू झाला. नंतर तिचा गळा देखील आवळण्याचा प्रयत्न करत होता. नंतर ती आरडली आणि मुलं झोपेतून उठले आणि सोडवण्यासाठी आले आणि सोडवण्यात यश देखील आलं. नंतर किरण शिंदे डॉक्टर महिलेला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं, ट्रीटमेंट झाली आणि नंतर त्यांनी पतीविरुद्ध कठोर शिक्षा व्हावी, गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोर शिक्षा व्हावी, त्यांना अटक करण्यात यावी यासाठी डॉक्टर महिला किरण शिंदे यांनी जोर धरला आणि मागणी केली. कारण आम्ही एका दिवशी असंच सहलीला फिरायला गेलो होतो आणि त्यावेळेस आम्ही फोटो काढले होते, फॅमिली ग्रुपचे फोटो काढले होते आणि तोच फोटो मी डीपीला ठेवला होता. तो फोटो पाहून nice DP म्हणून मेसेज केला आणि असं मला वारंवार काही ना काही आक्षेप घेऊन मला कौटुंबिक वादातून मारहाण करत असतात. आज मुलं होते म्हणून मी वाचले, नाहीतर माझा आज जीव गेला असता. त्यांनीच हॉस्पिटलमध्ये मला आणलं, परंतु रागाच्या भरामध्ये काही कारण नसताना मारहाण करत असताना जर जीवाचं काही झालं तर काय करायचं, अशी खंत डॉक्टर महिला किरण शिंदे यांनी व्यक्त केली. बदलापूर शहरामध्ये घडलेली ही धक्कादायक घटना. आज बदलापूर शहरामध्ये या गोष्टीचा निषेध व्यक्त केला जातोय की आपल्याला काय वाटतं या घटनेबद्दल? आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. आपल्या MMG news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. पाहत राहा देश दुनियातील ताजा घडामोडी, marathi crime stories. धन्यवाद.